मात्र तीनशे रुपयामध्ये तुम सरळ स्टेप पायऱ्या आहेत.
ते सुटले. सांभाळून पाय.
नमस्कार मंडळी, जय शिवराय, जय शंभूराज. तर तुमचं माझ्या व्लॉगमध्ये हार्दिक स्वागत आहे स्वागत आहे. तर माझ्या पाठी तुम्ही बघत असाल गोरखगडचं प्रवेशद्वार आहे. आज आम्ही गोरखगड करणार आहे. माझ्यासोबत माझा मित्र राज राज जोशी. तर जर तुम्ही ह्या व्हिडिओचा टायटल बघितला असेल तर स्वस्तात मस्त तुमचा बजेट फ्रेंडली असा हा गड हा ट्रॅक असणार आहे. मात्र तीनशे रुपयामध्ये तुम्हाला हा गड हा पूर्ण ट्रॅक सोप्या पद्धतीने करता येईल. या या ट्रॅकचं पूर्ण ट्रॅव्हलिंगचा जो खर्च, रूट वगैरे मी शेवटी किंवा या व्हिडिओमध्येच सांगेल, तोपर्यंत स्किप नका करू.
स्वागत करायला आपले तयार आहेत माणसं मंडळी.
गडाच्या सुरुवातीलाच आम्हाला माकडांचं पूर्ण टोळी दिसली आहे.
आणि मला हरिहरची आठवण येते.
बघू, हो, हरिहरला वाट लागली त्यांची, तशी भीती वाटत राहते.
हो, ही माकडं शहाणी आहेत. धन्यवाद.
तर या मंदिराच्या डाव्या बाजूला इथे एक छोटी छोटीशी वाट आहे जी गडावरती जाते. तुम्ही या वाटेने वर गडावरती जा जाल. जर तुमचा बजेट कमी असेल, तुम्ही सोलो किंवा डुओ असाल ट्रॅकर्स, तर तीनशे रुपयामध्ये आरामात तुम्ही हा ट्रॅक करू शकता आरामात. काही जास्त खर्च नाही याच्यात. सोलो ट्रॅकरसाठी तर त्याच्याकडे बाईक नाही किंवा काही उपलब्ध नाही साधन इथे येण्याचं, तर तुम्ही पब्लिक ट्रान्सपोर्ट इझिली येऊ शकता इकडे. तर इथे यायचं कसं हे मी आता सांगतो. मुंबईमध्ये कुठून असाल तुम्ही तर तुम्ही थेट लोकलने डायरेक्ट कल्याणला या. कल्याणवरनं Kalyan depot S T stand, तिकडून तुम्हाला मुरबाड बस स्थानक, मुरबाड गाव गावाची बस पकडायची. त्या बसने थेट तुम्ही मुरबाड शेवटचं जे स्टॉप असेल त्या बसचं मुरबाडला या.
मुरबाडवरनं तुम्हाला गोरखगडसाठी खोपिवली ही बस लागते. ती जवळपास आठ पन्नासची असते सकाळी. ती बसच्या तर फ्रिक्वेन्सी जसं चांगल्याच आहेत, दर दीड तासाने तर दोन तासाने बस आहेत. तुमच्या टायमिंगनुसार तुम्ही इकडे या येऊ शकता. तर जी गोरखगडची बस तुम्हाला भेटेल, खोपिवली बसचं नाव असेल, मुरबाड टू खोपिवली. तर ती बस तुम्हाला डायरेक्ट गोरखगडचा बेस्ट विलेज म्हणजे डेहरी या गावात तुम्हाला सोडेल. आम्हाला यायला जरा उशीरच झाला इकडे. आता जवळ दहा वाजलेत, आम्ही ट्रॅकला सुरुवात केली आहे. खूप ऊन आहे आता, दहा वाजता म्हणजे एवढं ऊन लागते तर विचार करा बारा एक वाजता काय हालत होईल. तर तुम्ही येताय पब्लिक ट्रान्सपोर्टने तर लवकरच या. सकाळी जेवढा लवकर तुम्ही याल, उन्हाळ्याचा दिवस आहेत, बरं वाटेल जेवढा लवकर तुम्ही वर याल. ये पाठी एकटा एकटा पुढे चाललाय,
आवाज नाही.
दिसतंय का गोरखगड?
समोर गोरखगड आणि इकडे
हा गोरखगड, मच्छिंद्रगड, हा मच्छिंद्र इथे या झाडांच्या पाठी गोरखगड. तो इथे व्ह्यू बघा मस्त, सुकलेली झाडांचा व्ह्यू जो येतो ना मस्त. उन्हाळ्यामध्ये ही उन्हाला सोडून बोललं तर दुसरी गोष्ट आवडणारी म्हणजे हीच की सुकल्यानं झाडाचा, जे झाडं सुकतात उन्हाळ्यात त्यांचा जो व्ह्यू येतो ना, पावसाळ्यामध्ये हिरवी झाडं आणि उन्हाळ्यामध्ये सुकलेली, आनंद खूप देतो. काय बोलतो राज, कसं वाटतं?
सही आहे, मस्त आहे एकदम. पण गरम लय खूप होते.
गरम तर होणारच बाबा उन्हाळ्यात,
पाय घसरला माणूस खाली,
ते तर आहेच. कारण उन्हाळ्यामध्ये आता माती जरा लूज झाली आहे,
पण रस्ते क्लिअर दिसतंय.
वाट क्लिअर दिसणार तुम्हाला.
उन्हाळ्याचा एक फायदा येतो,
लास्ट टाइम सोलो ट्रॅक आलो होतो पावसाळ्यात. आता उन्हाळ्यामध्ये वाट तर समजतच नाही कोणती वाट आहे, पूर्ण नकाशा चेंज झाला आहे इकडे. एक गड किंवा किल्ला तुम्ही तिन्ही सीझन अनु अनुभवला तर अनुभवला पाहि पाहिजेलच. एक गड आणि गड किंवा किल्ले तिन्ही सीझन तर तुम्ही अनुभवला पाहिजे. वेगवेगळा एक्सपिरियन्स येत राहतो. उन्हाळ्यामध्ये त्याचं वेगळं सौंदर्य दिसतं, पावसाळ्यामध्ये अधिक सुंदर दिसतं, हिवाळ्यामध्ये फुलांची मस्तपैकी चादर असते त्याच्यावरती वेगवेगळी फुलकायची, कधी कधी मग कोणती रे बसायला तुम्ही थकला असेल तर बसू शकतात.
तर बसायला पण सोय.
आम्ही बसून घेतो, पाणी ताण लागली मला तर.
काय ते पाणी थंड आहे ना तुझ्याकडे?
हा.
इलेक्ट्रॉल टाकू की नको? एकामध्ये टाकून घेऊ आणि बाकीचे ठेवू, कारण ना आमची वाट लागली होती इलेक्ट्रॉल पावडरने.
हा,
ताण एवढी लागत होती ना अजून. पाणी जर तुम्ही बाहेरून असे बॉटल घेत असेल तर बॉटल स्वतःसोबत घेऊन जात जावा. उगाच गडाचं सौंदर्य तुमच्या या बाटल्यांमुळे खराब नका करू. नाहीतर तुमची पर्सनल बॉटल आणा, ते तुम्ही परत घरी घेऊन जाऊ शकाल. नाहीतर मम्मी मारते माहिती आहे.
एक्सपिरियन्स. हा, तिकीट भिजली.
खूप गरम आहे. आणि पाणी पितानाही थोडा दम घेऊन आम्ही जरा चूक केली. पाणी पितानाही थोडा आराम करून स्वतःला एकदम रिलॅक्स करून पाणी प्या, नाहीतर एवढ्या एकट्या तुम्ही एकटे गडावर येतात, काय झालं बिलं तुम्हाला वाचवायला इकडे कोण नाही. तर विचार करून ट्रॅक करत जावा. स्वतःची काळजी घेणे महत्त्वाची आहे. गड तर होत राहतील.
बरोबर आहे.
खूप गरम होत आहे.
माझी काठी
चल, आमची विश्रांती झाली. काय बोलतो मला समजत नाही. तर आता आमची विश्रांती झाली आहे. मस्तपैकी थोडा आराम घेतला, थोडं मनाला चांगलं वाटलं, गार वाटलं.
शरीराला
आता स्टार्ट केला ट्रॅक. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये आता मस्त पुढे ड्रोन व्हिडिओचे ड्रोन शॉट्स भेटणार, मस्तवाले ड्रोन शॉट. हे ड्रोन घेतला शेवटी आम्ही, मस्तवाले शॉर्ट्सवरती काढू. हे मला अजून आठवते, मी असं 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 गेलो होतो. इथे मोबाईल ठेवला होता मी,
कुठे
अजून आठवते मला.
स्टँड पण तसंच आहे.
काय एक्सपिरियन्स होता मला तो. स्टँड नव्हता, अरे मोबाईल ठेवला होता फक्त.
पहिला सोलो ट्रॅक होता ना.
पहिला सोलो ट्रॅक, लाईफचा पहिला सोलो ट्रॅक मला गोरखगड होता. त्यानंतर मग गोरखगडवर दोन मित्र भेटले, त्यांच्यासोबत माझा ट्रॅक सुरू झाला.
काही आलोय हळूहळू आम्ही. काय राज, कसं वाटतंय? अरे आईला सांभाळून चालले बाबा, जाशील देवा घरी.
आहे.
पडला होता आज, नशीब वाट होती, नाहीतर आज देवा घरी.
दुसऱ्यांदा सीन झाला माझ्यासोबत. आहे का?
सांभाळून चालला म्हणून.
हॅरलचा गेला.
तर माझ्या डाव्या बाजूने वाट गेली, तर आपण इकडूनच जायचंय. तशा वाटेत जास्त कुणा खुणा केल्या नाहीत, त्यामुळे गोंधळ असतोच. बघू शकता आम्ही आता इथे आलोय. थोडे इथे पाणी पिऊन लगेच मंदिर आहे, ते ते मंदिर आहे आणि इथून मंदिराच्या बाजूनेच वर, मंदिराच्या बाजूनेच या मंदिराच्या बाजूने इथे वर जायला गोरखगड जायला वाट आहे. वारं बघ किती आहे.
हो.
ड्रोन उडेल की नाही आम्हाला माहिती नाही आता, पण आम्ही उडवून ट्राय करू, कारण जोपर्यंत ट्राय नाही करणार तोपर्यंत कळणार नाही. काय आलं रे?
चला, वर जायला वाट ही आहे, तिकडे पाण्याची टाकी आहे, जाऊन पाण्याची टाकी बघू आधी, मग वर जाऊ.
सिरियसली वाट आहे.
हां चला, पाण्याचा टाका बघू आधी जाऊन. पाणी असलं तर चांगलं, येताना भरू आपण. पाण्याची टाकी वाढ बघा कसली आहे इकडे. तर होत असेल तर जा, नाहीतर विषय सोडून द्या. चल बेडकं पाणी तसं पिण्यासारखं नाही, बरं झालं.
मस्त पाणी बघितलं मी.
पाणी एक्स्ट्रा घ्यायचं तर घ्या पाणी एक्स्ट्रा. तर पिण्यासारखं पाणी तर इकडे नाही काही, बघू शकता तुम्ही. बाकी इथून जो व्ह्यू आहे, ओ हो तारा. पाणी तसं पिण्यासारखं नाही इकडे. तुम्ही इथे बघू शकता पाणी खूप घाण आहे. तर सोबत एक्स्ट्रा बॉटल्स कॅरी करा, म्हणजे तुम्हाला पाणी एक्स्ट्रा तर लागणारच आहे इकडे. ऊन खूप आहे, उन्हाळ्यामध्ये रिस्क नाही घ्यायचा. काय येतोय?
मस्त पाणी आहे, एक नंबर.
<laughs> चला मग परत गडाकडे जाऊ, गडाच्या पायऱ्या जाऊ. खूप आहे थोडा विचार येते की ड्रोन उडवू की नको. चल चल ना इकडनं, वरनं वरनं, अरे ए वरनं
आवडत का?
ये वरतून.
कुठून रस्ता कुठून आहे?
अरे हा इकडून, तिकडून पण आहे, तिकडून नाही वाटलं तर मग सोपा तुला तसा इथून ये ना भाई, चढशील ना इकडून तू, ये मग इकडून पटपट पटपट फास्ट.
सोपा कुठून आहे? फास्ट फॉरवर्ड
भूक लागली, चल.
चला आला, आम्ही आता नेऊ वरती. तर आता तुम्ही बघू शकता वरती पायऱ्या,
हा, माझ्या लेस सुटल्या.
सरळ स्ट्रेट पायऱ्या आहेत. तर तशा पायऱ्या चांगल्या आहेत, तर तुम्हाला पडायची काही भीती नाही. हे बघा, बघू शकता तुम्ही तो घराचा दरवाजा, महादरवाजा दरवाजा आणि ह्या पायऱ्या इथून आपल्याला वर चढायचं आहे. तिकडे वरती गेलो की ड्रोन फ्लाय करू आम्ही. आता वरती चढू, मग शॉट घेऊ ड्रोनचे जरा मस्त वाले. ते शॉट तुम्ही एन्जॉय करा व्लॉगमध्ये. तर टप्पा लागला, खूप दम लागतोय. तर ऑलमोस्ट आम्ही सेकंड टप्प्यावर पोचलो आहे. आता इथून हा चढायचा आहे पुढे हाय वाट. आता हाय वाट चढून आलोय, सरळ सरळ जायचं आपल्याला. दम लागला खूप. तिथे बघू शकता इथे जे कातळात कोरलेल्या जे गुहा आहेत ना, खूप अतिशय सुंदर दिसतात. अतिशय म्हणजे अतिशय सुंदर. तर आवाज जरा एकदम गोंधळल्यासारखा वाटतो. तर इथे पिंड दाखवतो मी तुम्हाला, दिसते खूप मस्त सुंदर अशी एक छोटीशी पिंड आहे ही. आणि इथे हा एक कातळात कोरलेला चेहरा आहे, तो बहुतेक कोणाचा असावा ते ठाऊक नाही आम्हाला पण. हम्म. तर हा समोरचा मच्छिंद्रगड, तोही खूप सुंदर आहे गड आहे. चला मग आता पुढे पाय चालू, पायी नेऊ गडाकडे. चला.
एक चौकोन आणि गोल कसं जाते असेल? I think ते बांबू नाही तर सरळ असं ते उभं केलं असेल.
हम्म, काहीतरी केलं असेल त्यासाठी. राज
अरे चष्मा भेटला, ते दे ना.
चष्मा.
हा हिरो छपरी प्रोमॅक्स.
<laughs> तर अशाच गोष्टी ज्या आम्ही अवॉइड करायला सांगतो. तुमच्या वस्तू तुम्ही न्या ना, कशाला प्लास्टिकच्या वस्तू इथे टाकताय.
घरी पण घेऊन जा. आता आम्ही घरी घेऊन जातो आणि टाकून देतो, कारण छपरी हिरो.
हा, उगाचच गडावरती फालतूच्या गोष्टी टाकत नका जाऊ. गडाचे जे सौंदर्य ते तुम्ही खराब करता.
पाणी खराब आहे,
पाण्याच्या टाक्या आहेत, पण टाक्यांमध्ये आता पाणी नाही. पाणी आहे पण पाणी पिण्यासारखं नाही.
खाली खणलेलं आहे. गावच्या मालावर चढतो.
अरे दे सरळ पाय. चला आता आलेला आहे,
जो बोलला खऱ्यापेक्षा हाड हाड हाय I agree.
खूप हार्ड आहे. आता हा एक शेवटचा रिस्की पॅच आहे. मग राजला मानलं मी, करेल राज, तसं कोणीही करेल. चला, हा एकदम सरळ, एकदम अशी सरळ पायरी आहे.
वर नाही लावायचं, खाली नाही लावायचं, फक्त आई हो खाली नाही रे.
बघ इकडे आता पकडायला दिले, बघितलं काय इकडे पकडायला दिले.
कुठे पकडावं कुठे पकडावं
हे बघ ना इकडे मधोमध आहे बघ, मधोमध. हा <laughs> राज राज म्हणे काय जोगड,
काय दोघं
शेवटी शिव्या आल्या बाहेर. राज आपण दोघं खाली होतो आता.
हे बड्डेच्या दिवशी आराधी करू नको.
कसं वाटतंय, कसं वाटतंय? गारगार.
चल
समोर असं वाघ झोपलेला असेल तर त्या गुहेत.
तू वाघ मारेस एवढंच.
हाय चल बघ इकडे दगडी आता.
सॉरी सॉरी हा लेस सुटले. लेस.
कसं वाटतंय? हार्ड वाटतंय की नाही ट्रॅक?
हाड आहे, हरिहरपेक्षा हाड आहे.
आहेच. आपण चढताना आपले वाट लागते, जेव्हा एक कोरला असेल तेव्हा काय वाटत असेल.
तेव्हा त्यांच्या हातात पाठी मारायचं.
खरा सलाम आहे, नतमस्तक व्हावे अशा कलाकारांच्या चरणी.
चला.
चलो जाते पुढे. चल काय नाही, चलताय चलताय. रात पूर्ण टन आहे, ध्यान ठेव, फुल टन आहे.
काय बोलतो
पकडायला
तो पकडा ना.
इथे असे हे ग्रीप दिली आहे पकडायला, टेन्शन नका घेऊ.
चल.
मस्त वाली ग्रीप दिली आहे. इथे थांबवून घ्या, इकडे पायरी छोटी आहे आणि ग्रीप पण नाही, तुटली आहे ग्रीप. मला पाय पकड वाटला तर, तेव्हा मी तर पाय ठेवतो, पाय पकड वाटला तर.
ते इथं ग्रिप ना.
नाही ग्रीप, पाय पकड माझा, पकड पकड पाय.
चल चाल.
अरे ग्रीप नाही बोलतोय तर पाय पकड बोलतोय तर माझा. एका पायरीची अशी ग्रीप तुटली होती.
इम्पॉर्टंट आहे.
हा इथे पण ग्रीप नाही,
त्यांनी हाताला आणला पाहिजे होता.
हात दुखायला लागला. असं नाही, ग्रीप नाही इकडे माझ्या पायाची ग्रीप.
हा
राज म्हणे, काय म्हणे राज? अरे
करायची कशी मला ड्रोनने बांधून खाली टाकशील?
काय
ड्रोनने बांधून मला खाली पाठवशील का?
उतरताना आता इकडे ग्रीपच नाही, <laughs> कुठेच ग्रीप नाही मिळाली इकडे तर.
हं. किती सीट आहेत?
हात काढ जरा थोडं, इकडे पाय दे, इकडे पकड, ये वरती पाय ठेवा खाली. झालं झालं, थोडाच आहे, संपला. पाय पकड मला वाटलं तर ग्रीप नाही.
कुठे आहे? इथे इथे हे का?
हा पुढे नाही ग्रीप.
हा चल बघतो तिथे.
चल ये.
एक.
इथं पण नाही पुढे.
हा हा तिकडे पकडत. चलो झालं, संपला रिस्की पॅच फिनिश. आलो हमी वर. चला आता लंच टाइम पण झालाय. भूक लागली का? भूक लागली की नाही राज? तुम्हाला आमचा स्पेशल लंच दाखवतो. म्हणजे जर तुम्हाला जर हॅवी काही जेवण घेता येत नसेल, वजन वाढत असेल तुमच्यामुळे, तर तुम्ही हे आणू शकता सोबत. चांगलं उत्तमही आहे आणि हलकं वजनाचं पण आहे, बजेटमध्ये.
बजेट फ्रेंडली, बजेट फ्रेंडली पण.
घरचं जेवण पण ठीक आहे, पण वेट नको आपल्याला जास्त.
आणि अशा ट्रॅकला येताना वजन कमीच आणा शक्यतो.
हां, इथे उन्हाळ्यामध्ये पाणी आणि खायच्या वस्तू फक्त तेच ठेवा. कोणतं आहे?
बॅटरी आहे ते तेवढ्या चार दोन तीन हजाराची बॅटरी. हा मग पंधरा हजाराची बॅटरी आहे. असा हा निर्लज्ज माणूस. पियुष वगैरे. आपल्या हेलिपॅड तयार झाला उडण्यासाठी तयार. तापमान सध्या खूप आहे इकडे. ड्रोन तापमान पाहिजे बस.